भावाच्या मनगटावर बहिणीने राखी बांधल्यावर भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. पण देशाच्या सीमेचे रक्षण करणाऱ्या सैनिक मात्र प्रत्येक नागरिकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र पहारा देतात. सख्खा भाऊ नसला तरी सीमेवरील या सैनिकांना भाऊ मानणाऱ्या सिंधुताईंच्या लेकींनी सीमेवर 1000 राख्या पाठविल्या आहेत. अनाथांची आई पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बालसदन कुंभारवळण या संस्थेत एक राखी सीमेवरील भावासाठी सैनिक हो तुमच्यासाठी हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. भारतीय सण हे नाती दृढ करणारे सण आहेत. गेल्या काही वर्षापासून या सणांना सामाजिकतेची जोड मिळत आहे. समाजाच्या या कृतज्ञतेचा प्रत्यय सैनिकांना करून देण्यासाठी व त्यांनाही सण उत्सव साजरा करता यावा यासाठी मागील वर्षापासून सौ सिंधुताई सपकाळ यांचे पहिले मानसपुत्र दीपक गायकवाड यांच्या संकल्पनेतून एक राखी सीमेवरील भावासाठी सैनिक हो तुमच्यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यावर्षी हे दुसरे वर्ष असून नुकतेच सीमेवरील वेगवेगळ्या भागात असलेल्या सैनिकांच्या बेस कॅम्पवर स्पीड पोस्टद्वारे 1000 राख्या पाठविण्यात आल्या आहेत. मागील वर्षी या सैनिकांकडून राख्यांना उत्तर म्हणून राखी बांधतानाचे फोटो देखील पाठविले आहेत. सीमेवर लढणाऱ्या सैनिकांप्रती प्रत्येकाला आदर आणि अभिमान वाटत असतो. हा आदर आणि अभिमान व्यक्त करण्यासाठी राखी आणि शुभेच्छा पत्रे हा एक उत्तम मार्ग आहे. राखी आणि शुभेच्छा पत्रांमुळे सैनिकांचेही मनोबल वाढण्यास मदत होते. देशाचे संरक्षण करणाऱ्या सैनिकांना अधिक आत्मबल मिळावे यासाठी मुलांना शालेय वयातच शिस्त लावण्याचे आणि देशाभिमान जागृत करण्याचे काम माई सिंधुताई सपकाळ यांच्या संस्थेत लेकींकडून होत असल्याबद्दल ममता बाल सदन संस्थेचे दीपक गायकवाड यांनी कौतुक केले. आपल्या भारत मातेच्या रक्षणार्थ उभ्या असलेल्या आमच्या बांधवांचा आम्हाला खूप अभिमान वाटतोय. केवळ एकाच नाही तर देशातील प्रत्येक बहिणींचे भाऊ अहोरात्र भारत मातेचे रक्षण करण्यासाठी सीमेवर उभे आहेत, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे, अशा भावना ममता बाल सदनमधील मुलींनी व्यक्त केल्या आहेत. एवढेच नव्हे तर देशातील आमच्या तमाम सैनिक बांधवांना सुरक्षित आणि निरोगी दीर्घायुष्य लाभावे अशी ईश्वरचरणी सामूहिक प्रार्थना केली. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता ममता बाल सदनच्या अधीक्षिका स्मिता पानसरे, सुजाता गायकवाड, संजय गायकवाड, सरोज जांगडा, मोनिका क्षीरसागर, कल्पना कुंजीर, चांदनी शिरोडकर यांनी परिश्रम घेतले. रक्षाबंधन हे आता बहीण भावापुरते मर्यादित न राहता रक्षणकर्त्या प्रत्येक घटकांशी बांधील झालेले आहे. निसर्गाशीही रक्षाबंधनाचे नाते जोडले गेले आहे. अशावेळी जीव धोक्यात घालून भारतीय सीमेवर आपल्या देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांपर्यंत राख्या पोहोचवणे म्हणजे सैनिकांचे मनोधैर्य उंचावण्यास मदत होईल.
असा विश्वास दीपक गायकवाड यांनी व्यक्त केला. देशाच्या सीमेवरील सैनिकांसाठी राखी पाठविण्याचा हा उपक्रम विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात राबविण्यात यायला हवा. या उपक्रमांमुळे सैनिकांचे मनोधैर्य वाढते, असेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी आर्या भवार, इयत्ता 9वी शिकते. मी डॉक्टर पद्मश्री सौ सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमात राहते. मी ममता बाल सदन या संस्थेचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. 1000 राख्या पाठवण्याचा आम्ही मागील वर्षीसुद्धा हा उपक्रम राबवला होता. मागील वर्षीसुद्धा हा उपक्रम राबवला होता. सैनिक बांधवांना सुट्टी मिळत नाही या सणासाठी, त्यामुळे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. सर्व सैनिक बांधवांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पावनी सुनते सपकाळ. मी आठवी शिकते. पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बालसदन या संस्थेत मी राहते. रक्षाबंधन हा सण बहीण भावांचा सण असतो. हा सण खूप श्रेष्ठ मानला जातो. सैनिक आपल्या देशाचं रक्षण करतात, त्यामुळे आम्ही सगळ्या मुली आज सुरक्षित आहोत आणि आम्ही त्याच सैनिकांसाठी आम्ही 1000 राख्या पाठवणार आहोत. त्या 1000 राख्यांचा तुम्ही स्वीकार करावा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.